तुम्हाला सगळा विषय माहिती आहे, सबंध महाराष्ट्राला माहिती आहे.
निखिल थोडं साईड.
आपल्या पक्षाची भूमिका 50%च्या आतून मराठा आरक्षणाला आहे का? आमचा साधा प्रश्न आहे. सगळे सोयरेला आपण पाठिंबा देणार आहात का? एवढाच आमचा, जास्त आम्ही तुमचा वेळ घेतलो आणि जास्त काय बोलायची गरज पण नाही.
धरा ते हातात धरा.
नाही, मग ते भूमिका कधी जाहीर करणार?
ओ भाऊ, त्यांना दादा थोडे ना मागे.
नाही, तसं जाहीर भूमिका केलेली नाही त्यांनी. 50%च्या आतून ओबीसी मधून केलेली नाही. थोड्या दिवसामध्ये आणखी किती दिवस आम्ही वाट पाहिजे? ज्या 94च्या GR आमची वाट लावली आहे मराठा समाजाची, आता आणि किती दिवस तुम्ही वाट पाहणार आमच्या? म्हणजे आमचे काय, आमच्या अंत म्हणजे सगळे 400 कुटुंबांनी आत्महत्या केली आहे. याच्या पुढे आणखी किती कुटुंबांनी आत्महत्या करायची? म्हणजे असं आणि आमच्या आंदोलनामध्ये सहभागी व्हायला पाहिजे होतं, पण महाराष्ट्रात असं कुठं दिसलं नाही की आपला पक्ष किंवा आपल्याबरोबर जिथं घटक पक्ष आहे कुठंही या लढ्यामध्ये सहभागी नाही.
आम्ही होतो की इथं.
कार्यकर्ते आहेत, कार्यकर्ते, मराठा समाजाचे सर्व कार्यकर्ते आहेत. पण पक्ष, दादा, आमचं काय म्हणणं आहे, पक्षाची भूमिका नाही आमच्या बरोबर. बरोबर आहे का नाही?
पक्षानं स्पष्ट भूमिका.
पक्षाला कार्यकर्ते सगळे आहेत, मराठा समाज म्हणून ते सगळे आलेले आहेत बरोबर.
आंतरवलीत लाठीचार्ज झाला त्यावेळेस ताईंनी भेटायला जायचं होते तर ते होते साहेब, ते पण महिला म्हणून ताईंनी महिलांच्या अंगावर बसले येऊन होते.
हो,
सर्वोच्च माणूस आला भेटायला पक्षाचा.
ऐका की.
पक्षाचा सर्वोच्च आला.
हे महाराष्ट्रानं ठरवलंय, पण त्यांच्याकडे स्पष्ट बहुमत असताना देखील ती देत नाहीत. हैदराबाद गॅजेट लागू करत नाहीत, सातारा गॅजेट लागू करत नाहीत, कोल्हापूर गॅजेट लागू करत नाहीत. हे सगळं माहिती आहे महाराष्ट्राला. मग विरोधी पक्षाची भूमिका असते किंवा या आंदोलनाला साथ देणं, आम्हाला असं वाटतंय की आपण कुठं तर कमी पडत आहोत.
एखादी संघटना आणि समाजामध्ये जर एवढी अस्वस्थता आणि नाराजी असेल तर त्यांना वेळ देऊन त्यांचं ऐकणं ही माझी नैतिक जबाबदारी आहे. आणि त्यांचं सगळ्या ज्या मागण्या त्या मी ऐकून घेतलेल्या आहेत, समजून घेतलेल्या आहेत. आणि पुढच्या काही कालावधीमध्ये त्यांच्या प्रश्नांमध्ये त्यांच्या ज्या वेदना आहेत त्या ऐकून समजून घेऊन त्याच्यात मार्ग काढणं ही आमची जबाबदारी असेल.
ते खरं तर मराठा समाजाच्या कार्यकर्त्यांची अशी मागणी होती की ओबीसीतून मराठा आरक्षण देण्याला आपली भूमिका नक्की काय आहे आणि आपले एकही खासदार मनोज जरांगे पाटलांच्या बाजूने बोलले नाहीत असा देखील त्यांचा आरोप होता. त्याला कसं उत्तर असणार आहे?
तर असं नाही, त्यांनी हेही म्हणजे अतिशय उत्तम चर्चा झाली. अतिशय शांतपणे मी त्यांचं सगळं म्हणणं ऐकून घेतलेलं आहे. आमच्यापैकी अनेक लोकांनी संसदेत हा विषयही मांडलेला आहे. त्यामुळे अर्थातच चर्चेतूनच प्रश्न सुटतात आणि आमची कुणाशीही चर्चेला बसायची, प्रश्न समजून घ्यायची.